या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679.
सोलापुरातील उन्हाची तीव्रता दिवसागणिक वाढत आहे. तापमानाने 44 अंशांच्या उंबरठ्यावर सोलापूरला आणलंय. शहरातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर नाही, पण हद्दवाढ भागात पाण्याची तीव्र टंचाई नागरिकांना भेडसावत आहे. निलम नगर भाग 4 मधील अनेक भागात पाणी पुरवठा 8 दिवसाला होतोय अशी तक्रार येथील रहिवाशांची आहे. तर पालिका प्रशासनाचे अधिकारी 6 दिवसाला एकदा पाणी पुरवठा होतो असं सांगतात. 6 दिवसाला पाणी पुरवठा हे कूपनलिका नसलेल्या ठिकाणी राहणाऱ्या नागरिकांना ही शिक्षाच म्हणावी लागेल. निलम नगर भाग 4 मधील श्रीराम चौकात असलेलं सर्वच 7-8 कूपनलिका सध्या बंद अवस्थेत असल्याने येथील रहिवाशांना मोठ्या पाणी समस्येला तोंड द्यावे लागत आहे. नळाला पाणी पुरवठा कधी होतोय हे माहिती नाही. पर्याय म्हणून असलेल्या कूपनलिका बंद असल्यानं या भागातील रहिवाशांनी झोन क्रमांक 4च्या कार्यालयात 4 एप्रिल रोजी लेखी पत्र दिलं असतानाही याकडे या विभागाचं लक्ष नाही. याला काय समजायचं? एकतर अधिकारी कर्मचारी स्वतः या भागात फिरत नाहीत आणि येथील समस्या लेखी स्वरूपात पत्रव्यवहार केला तरी लक्ष देत नाहीत. त्यामुळे नागरिक आम्ही तक्रार करायची कोणाकडे असा सवाल करत आहेत. या पाण्याच्या समस्येबरोबरच येथील सांडपाणी जायला वाट नसल्याने नाल्यातील पाणी जागच्या जागी थांबले आहे. त्यामुळे प्रचंड दुर्गंधी पसरली आहे. यामुळे येथील लहान मुलांसह नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलं आहे. येथील अपरिचित घटना घडल्यानंतरच प्रशासन जागे होणार का असा सवाल येथील नागरिकांनी केला आहे. जागोजागी उघड्या गटारींमुळे उन्हाची तीव्रता अधिक असल्याने प्रचंड दुर्गंधी सुटली आहे. या भागात विद्युत दिवे नसल्याने रात्रीच्या सुमारास साप विंचूंमुळे भीती निर्माण झाली आहे. पालिका प्रशासनाने याकडे जातीने लक्ष देण्याची गरज आहे. गेल्या 3 वर्षांपासून या प्रभागात नगरसेवकच नसल्याने आम्ही आमची तक्रार कोणाकडे मांडावी असा सवाल येथील रहिवाशांमधून व्यक्त होत आहे. सध्या या भागाचं नेतृत्व आमदार सुभाष देशमुख यांच्याकडे आहे. याबाबत आमदारांकडे तक्रार केली की नाही असे विचारले असता नागरिकांनी निवडणुकीत आम्हाला फक्त आश्वासन मिळाले, आता निवडणुका संपल्या, आम्ही देशाभिमान जागृत पक्षाला मतदान केले, याचं फळ आम्हाला मिळतंय असंही नागरिकांनी व्यक्त केलं आहे. निलम नगर भागातील नागरिक समस्यांसह दैनंदिन प्रश्न सुटावा अशी सर्वसामान्यांची इच्छा आहे.
तुम्ही आता या संदर्भात तुमच्याकडं नळाचं खाजगी नळ तुमच्याकडं नाही आहे, तर सुद्धा महानगरपालिकेकडनं तुम्हाला बिल येतं आहे. मग या संदर्भात तुम्ही कोणाकडे तक्रार भरायलाच पाहिजे असं महापालिकेचं म्हणणं आहे.
भरायलाच पाहिजे. हां, म्हणणं आहे, भरायलाच पाहिजे.
मग आता तुम्ही नेमकं पाणीच नाही तर आम्ही बिल कसं भरायचं असं कधी विचारलंय का?
नाही, भरायलाच पाहिजे आणि इथला अंटर
आम्ही विचारलो सर,
इथलं అడిగితే కట్టంగా కావాలి. అయితే
ते ओरडत आलेलं आहे, आम्ही काय करू म्हणते.
पुढे पुढे
मग ओरलेलं मग नळला बी आता बाडगेला असतो, बाडगेला बी नळ पाहिजे ना त्यांना.
तिने भरायचं म्हणते तो. असं आहे ते.
म्हणजे भाड्या असलं तरी बी त्यांनी भरायचं आणि मालक असला तरी भरायचं.
मालकाचं भरायचं आहे तुम्ही असं म्हणते. तो भाड्याला कशाला मग म्हणते?
नळ नसले तर बी शेजारीकडनं भरून घेतात, पण त्याला
त्याला बी टॅक्स भरावा.
काय तर म्हणलं तर पाईप गाठला, मग त्याचे पैसे कोण द्यावा म्हणते.
मग इथं सुभाष देशमुख मोठ्या प्रमाणात तुम्ही त्यांना मतदान करता, मग त्यांना कधी सांगितलंय का?
तिने येत बी नाही, ते तोडतं नाही त्याला तिथं. एकदा बी येत नाही.
मग सत्ता त्यांची आहे, त्यांना तुम्ही मतं टाकता.
सत्ता म्हणजे आम्ही तिला बघून घातलं नाही, आम्ही फक्त बीजेपीला बघून घातलं. फक्त वरनं कोण आहे तिला बघितलं, कालचं कोण तिला बघितलं नाही आतापर्यंत. आता पण त्याला बघितलं बी नाही. ते एरियात कोण आहे ते एरिया बी माहित नाही ते साहेब ते.
म्हणजे अशा मोठ्या समस्याला सुभाष देशमुख पण कारणीभूत आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
म्हणायचं काय, काय करतो तिने येत बी नाही की मग आम्ही किती वेळी गेलो.
मग किती दर वेळा इथं येऊन कार्यक्रम करून जातात आणि त्यावेळेला तुम्ही त्यांना काय सांगत नाही?
नगरसेवक पैसे येतात तिने. दुसरे आम्ही काय बी सांगू तर त्यांच्यावर तक्रार जात बी नाही. आम्ही केलं तर बी हा जात आहे होतं म्हणता संपला विषय.
म्हणजे तुम्ही यापुढं म्हणजे महानगरपालिका असेल, आता महानगरपालिकेची निवडणुका होणार आहेत, एक 2-4 महिन्यानंतर निवडणूक होणार, मग त्यावेळेची तुमची परिस्थिती काय, तुमची तुम्हाला काय म्हणायचं आहे त्यावेळेला?
त्यामुळे आम्ही सांगतो की आमचं हे झालं तर आम्ही मतदान करा, नाही तर आम्ही रद्द करा, एवढं आमची इच्छा आहे.
ठीक.
ఆ పూలు అయితే రెండు పోయింది, పూలు పనులు చూడరు ఆ పూల. మగ అంతా ఇట్లా దోమలు రెండు అయితే పిల్లలు ఉన్నారు, దోమలు కలిసి పిల్లలకి ఏమన్నా చేసానంటే దవాఖాన పాడవుతున్నాం మేము ఈడ.
आता तुम्हाला
గటర్ అది తీయరు, చేయరు, ఆ పూలు రెండు పోయినా కానీ
साप दाखवला साप या मोबाईलमध्ये काढलेला, घरामध्ये आलेला साप.
రోడ్ లేకుండా పూలన్న చేయాలి, పూలన్న ఎట్లా ఉన్నది, పూలన్న ఎట్లా ఉంటే పిల్లలన్నీ సత్యపాళీలు వస్తున్నాయి. ఏక్
आणि उद्या पाऊस आले हे सगळं पाणी येते, आत पाणी घुसते मला.
मग याच्या संदर्भात तुम्ही कोणाला सांगितलं आहे का?
सांगितलं हो, नाही ऐकलं. असं फोटो काढून घेऊन गेले, ते फिरून आलं नाही का नाही.
बरं, आता तुम्हाला रात्रीच्या सुमारास लाईट नसल्यामुळे तुम्हाला काय अडचण आहे?
मग अडचणी हो, सापा पिपा येते, ते कसं जायचे बाहेर, कसं यायचे? पेशंट आहे, आधार माणसं आहे, ते कसं यायचे बाहेर?
आता तुम्हाला या ठिकाणी पाऊस रोज पाणी पुरवठा कसं होत असेल?
नाही होत, 8 दिवसाला पाणी सोडायला ते.
मग ते अधिकारी तर म्हणतात 6 दिवसाला आम्ही सोडतो.
नाही नाही, आधी 8 दिवसाला पाणी सोडायला, 8 दिवसांनी इथं बोर बी नाही, 8 दिवस पाणी जातं का तुम्ही सांगा?
नाही, तुम्ही बसा, आता अजून बोला ना.
हो, या बरोबर.
या. क्या नहीं, जो है वो बोलने का, बाकी कुछ
क्या हमारे इधर लाइट नहीं है, पानी नहीं है, नल नहीं है, हर वो सब पूरे मच्छर काटते हैं, गटरा हैंगी सब, पूरा घरों में घुसता पानी, बारिश का आया तो पूरा घरों में घुसता पानी.
पानी कब कब आता है पानी? कितने दिन को एक बार? कितने दिन को बार?
ये नल का पानी 8 दिन को एक बार आता.
हाँ. हाँ, तो आया तो पानी तुमको पुरता नहीं क्या?
नहीं पुरता पानी.
हाँ, फिर उसके लिए क्या करते थे?
दिक्कत भरते पानी बाहर से, किसकन से तो 2 हंडे एक हंडा ऐसा मांग के लाते, पानी च नहीं है इधर. पहले टैंकर आती थी, अभी टैंकर भी बंद हुई, नल की पाइपलाइन आई.
अभी यहाँ बोर वेर नहीं है क्या?
नहीं है, बोर भी है, बंद है.
बोर भी नहीं है, पानी का बहुत तकलीफ है, पानी का लाइट भी नहीं है हमारे उधर।
लाइट भी नहीं है, बोर भी नहीं है।
उधर से उधर तक लगाए खंबा, इधर खंबा भी नहीं है हमारे पास।
बोले तो खंबा नहीं कर को तकलीफ भी हो रहा है रात को।
हाँ, लाइट भी नहीं है।
तो इसके बारे में तुम इधर के जो नगर सेवक रहते हैं क्यों
बताए, बहुत जन आए, सब पूछ के गए, पूछ के गए, पर लगाई नहीं। लगाते आज करते, 8 दिन से करते, 15 दिन से करते, बोले आई नहीं करने।
రోడ్ పని లేదన్న, రోడ్ ఎన్ని దివస అన్ని జాగాల రోడ్ అయితే నేనే రోడ్ ఆగుతుంది.
ఎందుకు అట్లా? మీకేమనిపిస్తుంది?
లక్ష తీసుకోను కూడా ఓ లక్ష
అన్ని జాగాల్లో రోడ్
అందరు ఆంతే దగ్గర మంజూరు చేసినా అంటాడు, ఈడి దగ్గర చేసినా అంటాడు, మరి ఈడెందుకు కాదా? గది సమస్య కాదు.
మరి మీకు మీరు వాళ్ళు అడిగిరా ఇట్లా ఎందుకు?
మేమంటే అయితే అయితే
అధికారికి ఇచ్చినాము, లెటర్ రాసి ఇచ్చినాము.
ఎప్పుడైతే
అధికారి చేస్తానే అంటాడు, కానీ ఇంకా
మెంబర్ బదలచ్చినాకైతే మళ్ళీ మెంబర్ మళ్ళీ ఎలక్షన్ అయినాకైతే
ఒక దొందర మహినాకు ఒక గలీ చేస్తాడు, దోన్ మహినాకు ఒక గలీ చేస్తాడు అంటే ఎలక్షన్ వస్తుంది మళ్ళీ.
మళ్ళీ వస్తుంది.
మళ్ళీ అప్పుడు వేస్తా అంటారు రోడ్ ఓటే అంటారు, మళ్ళీ అక్కడనే పోతారు.
మీతో ఇప్పుడు ఎన్ని మంది నగర సేవకులు మీకు ఎరుకున్నారా?
మరి ఇప్పుడు
సద్య నగర సేవకులు ఎవరు లేరు.
లేదంటే ఉన్న జునా నగర సేవకులు ఎవరు ఉండేవాళ్ళు?
నగరసేవకు కర్లీ మెంబర్, కొండి మెంబర్, మళ్ళా
మొత్తం
దుత్కర్.
ఉత్తర గావ్కర్ ఉన్నారు. మళ్ళీ అంటే మనకి సరే.
అంటే మీరు మీ నగర సేవకులకు మేము నడిచి పోయారు అన్నట్టు అట్లా.
అట్లా పోషన్. ఇప్పుడు 5 వర్షాలు, 10 వర్ష, 10 వర్ష వాడు ఎవరు మెంబర్ ఎవరు పనిలేరు. దాంట్లో జూన్ పోతారు, జూన్ నుంచి మళ్ళీ ఇటుకు జిల్లా పరిషత్.
మరి ఇప్పుడు మీరు జోన్కు ఇప్పుడు నీళ్ళది పురవఠా లేదు, ఏమైనా ప్రాబ్లం వచ్చాయంటే జోన్కి ఇస్తే జోన్ ఏం చేస్తారు?
జోన్లు అంటూ ఈత అంటారు, వస్తే ఈత అంటారు, అతి మంది వస్తలేరు కూడా. వచ్చినా కూడా మేము పైపులు ఇప్పుకోతురు, ఒక 4 పైపులు ఉన్నాయి, 2 పైపులు ఇప్పుకోతురు, 2 పైపులు ఎట్టి పోతురు. పొక్కాలంటే తెస్తా అంటే తెస్తలేరు. మా కూడా సగమే నీళ్ళు వస్తున్నాయి, 2 తాస మళ్ళీ నీళ్ళు నిండుతుంది బోరు. మరి ఎట్లా ఎట్లా మరి మేము అడిగితే మాత్రం అంటే బడ్జెట్ లేదు అది ఇది అంటారు. మేము కర్రీ ఎవరికి మెంబర్ కానీ మెంబర్ పని లేరు ఆడ. మమ్మల్ని ఎవరికి అడిగేది?
बोला.
ते पाणी पण नाही, 4-5 बोरिंग बंद, 8 दिवसाला पाणी येतंय. हा, प्यायला पाणी नाही, कुठं कुठं आम्ही मागून आणून पितो पाणी. आता उन्हाळ्यात तर जास्त पाणी लागतंय.
आमच्या नगर मध्ये 9 दिवसाला 8 दिवसाला पाणी येऊ शकतंय आणि सगळीकडे काय की 2 दिवसाला 3 दिवसाला येऊ शकताय, इथं काय येत नाही.
ते पण घाण पाणी आहे, कसलं हिरवा हिरवा पाणी पिऊ वाटत नाही. नरडा एक काल पाणी प्यायला नरडा
आणि घाण पाणी नाही यायला लागलं इकडं. आमच्या मुलाबाळांना कामाला पण हा. सगळे दवाखान्याला पैसे घालायला लागला आम्ही पण.
पाणी किती दिवसाला एकदा सोडतं?
9 दिवसाला 8 दिवसाला पाणी द्यायला लागलं आमच्याकडे.
2 दिवस वाढवत आहे त्याला.
कोणाला काय तुम्ही तक्रार दिली नाही का?
कुणाला दिलं पण येते ते जाते, ते बोरिंगला बी येते, ते पाईप घेऊन जाते ते.
काय झालं, बोरिंग बंद पडलंय का?
हा, बंद पडलंय म्हणजे ते येत नाही म्हणून जाते ते.
आता 3-4 पर्याय आले ते बोरिंग करायला, बोरिंग
असणार कुठलं तर पेल.
आणि त्याचं सामान घेऊन चालले त्यांनी.
कशाचं सामान?
ते पाईप ते बोरिंग मधलं काय काय असलेलं घेऊन चालले ते एक एक.
मग तुम्ही अर्ज दिला ना?
अर्ज दिले.
अर्ज दिले तर पण त्यांनी लक्ष देत नाहीत ना. अर्ज दिले तर पण.
होत नाही म्हणते ते.
किती दिवस झाले तो?
आणि घाण पाणी यायला लागलाय, नुसतं गटारचं पाणी यायला लागलाय. आम्ही पण त्यांनी कसं माणसं आहे, आम्ही पण माणसंच आहेत ना प्यायला इथं.
आता महिना झाला सारखंच यायला लागलंय. आठवड्याला 2 बारे येते ते, नुसतं बोरिंग बघते ते, ते पाईप काय तर काढते ते, नेते ते.
मग आता एकच बोर आहे का तुमच्या गल्लीत?
एकच आहे ते.
दोन चार बोरं मार म्हणा त्याला.
चार आहे तिथं, चारच आहे गल्लीला, चार पाच आहे, ते बंद पडलंय.
एकच बोर आहे. मोठं झालंय.
किती बोरिंग आहे गल्लीत?
इथं चार आहे, इथं इकडे दोन आहे, इथं एक दोन आहे, ते चार बोरिंग बंद.
ते पण लांब लांब आहे ते पण बंद आहे इथं. आणि इथं आमच्या गल्लीत असलेलं एक होतं, ते पण बंद झालंय. येते तर त्यामधलं सामान काढतात, घेऊन जातात. नळाचं पाणी सुद्धा 9 दिवसाला 8 दिवसाला पाणी येत आहे, ते पण गटारचं पाणी येत आहे. आमच्या मुलं पण पित येतं, गटारचं पाणी यायला लागलंय म्हणून एका मुलाला परवा डेंग्यू झालाय. इथं मच्छर भरपूर होते आणि सगळीकडे इथं जंगल आहे, गटारी होते. परवापासून ड्रेनेज झालं.
त्या पोराला तर दवाखाना चालू आहे, मुंबईला घेऊन गेले ते डेंग्यूचा.
डेंग्यू झालताय परवा एका मुलाला.
महापालिकेला कोण येणार नाही का इथं?
येतेच जातेत, नुसतं बघून जातेत त्यांनी. का कामाला आहेत नुसतं ते.
मग झोनला अर्ज दिला का तुम्ही?
अर्ज दिले तर पण नाही करत
चारदा दिले, चारदा अर्ज दिले.
सगळ्यांचं सही करून कागदावर सगळ्यांचे नाव लिहून.
सगळे नावं घेतात आणि जातात. येतो आम्ही 8 दिवसाला म्हणतात, जातात अजून त्यांनी.
Doctor Kothe's gastro liver care and GI endoscopy centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ॲसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, ERCP, ventilator available, sonography available, pharmacy, ICU वॉर्डची सोय, रुग्णांना ॲडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's gastro liver care and GI endoscopy centre, 119/1, Murarji Peth, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. 0217 2627004, 7414969664.